हाय हॅलो, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग वर्ल्डमध्ये स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की थोडंसं निवांत असं असतं रुटीन आपलं सगळ्यांचंच, पण संडे म्हटलं कामही तितकीच असतात. आणि आज सकाळी तर प्रत्युषचा क्लास होता, ऑनलाईन क्लास क्लास वगैरे सगळं झालेलं आहे आणि थोडंसं बाहेर जायचं आहे, पुण्यात चाललेलो आहे. तर तुम्हाला जे काही आता पुढचा व्लॉग बघायला मिळेल तो पुण्यातला असेल आणि I hope तो त्याचीही तुम्हाला नक्कीच मदत होईल. थोडीफार जी काही गौरी गणपतीची शॉपिंग आहे तर ती करायची आहे, दीदीसोबत चाललेली आहे मी. तर चला, प्रत्युषचा सकाळी क्लास आहे असं दीदीला सांगितलेलं होतं आणि मग त्याचा क्लास झाला की मग जाऊयात असं मी बोलले. पण क्लास होऊन बराच वेळ झालेला आहे आणि प्रत्युष कंटाळला आहे की आता दीदी माऊ कधी येणार आहे म्हणून. हो ना प्रत्युष? <laughs> बघा प्रत्युष कंटाळला आहे आता, आता म्हणतो मी कॅन्सल करतो तुम्ही जावा, पण त्याला एकट्याला तर नाही घरात असं ठेवता येत, सो आता जावं लागेल. आणि बऱ्यापैकी थोडा उशीर झालेला होता, सो आम्ही असं ठरवलं की आपण पिंपरीमध्ये जाऊयात. पिंपरीमध्ये गेल्यावरती जी काही थोडीफार शॉपिंग असेल ती करूयात. पण बऱ्यापैकी आम्हाला जे हवं होतं ते काही भेटत नव्हतं. एक दोन जी दिदीची जी काही कामं होती तर ती केली आम्ही. आणि पिंपरी मार्केटमध्येच एक आम्हाला असं हे शॉप आहे जिथे की तुम्हाला सगळ्या प्रकारचे जे काही मीटरवरती कापड असतं तर ते मिळतं. तर इथे ॲक्च्युली तुम्ही जर इतर वेळी गेला तर तुम्हाला इथे बऱ्यापैकी साड्या, ब्लाऊज किंवा घागरे वगैरे असतात, लेहेंगे वगैरे असतात, तर त्याचे मटेरियल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. पण इथे बघा, इथे जे समोर लावलेले होते, सो गणपतीच्या बॅक साईडसाठी जो काही पडदा वगैरे असतो ना तर त्याच्यासाठीचं होतं. पण मला ना जे काही छतवरती असतं ना त्याच्यासाठी मी कापड बघत होते, सो आम्हाला तिथे फारसं काही आवडलं नाही, सो म्हणून आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर हे कुमार म्हणून शॉप आहे जे की तिथे बऱ्यापैकी सगळी घरात जी काही लागणारी भांडी वगैरे आहेत, मग ती प्लास्टिकची असो, स्टीलची असो, ह्या ह्या प्रकारची म्हणजे सगळ्या प्रकारची बऱ्यापैकी इथे चांगल्या पद्धतीची, चांगल्या क्वालिटीची, उत्तम क्वालिटीची भांडी वगैरे जर म्हणाल तुम्ही पिंपरीमध्ये तर हे कुमार जे काही शॉप आहे तर तिथे तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी तुम्हाला सांगेन की तुम्ही तिथे गेल्यावरती नक्कीच खरेदी केल्याशिवाय राहणार नाही, कारण की इतकी छान प्रकारची तिथं भांडी आहेत ना, म्हणजे अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत, म्हणजे अगदी घरात छोट्यातली छोटी वस्तू जी असेल ना तिथून ते अगदी बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टी मिळतात. तर तिथे आम्हाला हा एक हॉकिंगचा जो काही कुकर आहे ना तो प्रचंड आवडलेला होता. मी तर घेतलाच असता, पण असं झालेलं होतं की थोडीशी नाही म्हटलं तर त्याची कॉस्ट आम्हाला जरा जास्तच वाटली. इतर जो काही तो ब्लॅक आम्ही दुसरा बघितलेला हो होता कुकर, तो काहीतरी बावीसशेचा समथिंग होता आणि हा अगदी तुम्ही इथे बघताय एक तीन हजारच्या आसपास होता. सो आम्ही तिथून ते बऱ्यापैकी जे काही दीदीला घ्यायचं होतं ते घेतलं आणि आता आम्ही पुण्यात चाललेलो आहे. तर पुण्यात कशासाठी, तर जे काही गौरी गणपतीचं सामान आहे तर ते काही भेटलंच नाही.
आता भेटली आहे की नाही?
सो आम्ही ठरवलं की आता पुण्यात जायचं आणि आम्ही
हो, आता आम्ही चाललेलो आहे पुण्यामध्ये. पिंपरीत काही आम्हाला आवडलेलं नाहीये आणि
पाण्याची बॉटल नाही आणलीस का गं?
नाही आणली.
प्रत्युष
आता मस्त आम्ही धीरज मामाच्या इथे पोहोचलेलो आहे आणि आता प्रत्युष काय खाऊ खाणार आहे? आईस्क्रीम. हा,
तर इथे प्रत्युषला आवडणारी कोल्ड कॉफी धीरज मामाने करून दिलेली आहे. प्रत्युष मस्त आता एन्जॉय करत आहे.
अगं मी मला ना समजतच नाहीये तुझा फोन माझ्या खिशात आहे. धर. आज स्पेशल कॉफी पितोय स्वयं, है ना? मामाने केलेली आहे ना. कशी आहे?
छान आहे.
छान आहे. अरे वा, कॉफी प्रचंड आवडते प्रत्युषला आणि आज मामाच्या इकडे आलेलो आहे तर मस्त आता कॉफी पितोय. <laughs> तुम्ही जर इथे पुण्यात कुठे राहत असाल तर एक्झॅक्ट जे काही आपलं हे आहे ना मस्तानी हाऊस निंबाळकर तालीमच्या तिथेच राजमंदिर आईस्क्रीम में, तर नक्की या, विजिट करा आणि बघा कशी टेस्ट आहे.
डार्क चॉकलेट.
हम्म, आज मज्जा आहे ना.
थोडंसं खाऊन घेतलं आणि आता आम्ही आलेलो आहोत रामवाड्यामध्ये, जे की तुळशीबागेमध्ये आहे, सर्वांनाच माहिती आहे. तर तिथून आम्ही आत आलेलो आहोत आणि जे काही गौरीचं सामान होतं ते बऱ्यापैकी आम्हाला इथे मिळणार हे माहीत होतं. सो आम्ही त्याच्यासाठीच आलेलो होतो. तर इथे बघा खूप जास्त वेगवेगळ्या पद्धतीची जी काही व्हरायटीज आहेत, गौरी गणपतीसाठी लागणारं साहित्य म्हणा किंवा त्यांच्या ज्वेलरी म्हणा किंवा सजावटीचं सामान, ते सगळं इथे बऱ्यापैकी आम्हाला मिळालेलं होतं. सो आम्ही इथे घेतलं. आम्हाला इथे जिजून जिजूंनी एक मुखवटा आणण्यासाठी सांगितलेला होता. सो आम्ही इथे ते बघत होतो आणि आम्हाला इथे आवडला देखील. हे तुम्ही बघू शकताय, वेगवेगळ्या प्रकारचे देवीचे मुखवटे होते. सो आम्ही हा सिलेक्ट केला आणि हा घेतलासुद्धा. पण आत्ता सांगायची गोष्ट म्हणजे तीनशे रुपयाला हा मुखवटा भेटला. सो अगदी ते प्लास्टिक टाईपमध्ये होतं. पण सांगायचं तात्पर्य हे की गौरी गणपतीमध्ये पण आहे ना, हे लोक इतके प्रचंड त्याचे भाव लावतात आणि इतर वेळी मात्र ते दीडशे दोनशे रुपयाला मिळणारी वस्तू आपल्याला डबल भावामध्ये मिळते. इथे बघू शकताय हे हार इतके सुंदर आहेत ना, आम्हाला इतके आवडले आणि घेता घेता मात्र आम्ही राहिलो. म्हणजे असं ठरवलं की आपण पुढे बघूया आणि परत काही रिटर्न येता आलं नाही. सो हे जे काही हार होते ते फा फार आवडले आम्हाला आणि खूप वेगळ्या क्वालिटीचे, म्हणजे एक वेगळं काहीतरी डिसेंट आणि थोडं युनिक अशा पद्धतीचे ते हार होते. सो इथे बघू शकताय सजावटीचं सामान वगैरे आहे. इथे एक सेट समोर दिसतोय तुम्हाला, असा रेडीमेड सेट वगैरे सुद्धा होते विकण्यासाठी. पण प्रचंड तुम्हाला सांगते हेच की प्रचंड त्याचे किमती म्हणा, भाव म्हणा खूप जास्त होते. सो दिदीला जे काही आपण गौरी गणपतीमध्ये गौरी ह्यावेळी ती बसवण्याची थीम तिची होती. सो बसवल्यावरती जे काही आपल्याला पाय लागतात गौरीचे, तर ते घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. सो इथे बऱ्यापैकी आम्हाला त्याच्या व्हरायटीज वगैरे बघायला मिळालेल्या आणि जे काही या गौरीच्या बॉडीज वगैरे आहेत तर त्याचेसुद्धा टाईप बऱ्यापैकी आम्हाला सगळे बघायला मिळाले. म्हणजे त्याचे टाईप म्हणजे अगदी त्यांच्या तब्येती म्हणा किंवा त्यांच्या हाईट म्हणा अशा पद्धतीच्या होत्या. सो इथे जे तुम्हाला पाय दिसत आहेत, पायांच्या जोड्या ज्या दिसत आहेत तर त्या आम्ही सिलेक्ट केलेल्या होत्या. ह्या चार ज्या थोड्याशा येलोइश कलरमध्ये होत्या त्या, आणि त्या आम्हाला इथे बऱ्यापैकी म्हणजे तुम्हाला सांगते काय प्राईजमध्ये कसलेच ती लोकं कमी करत नव्हती. सो आम्हाला ह्या ज्या काही दोन पायांच्या जोड्या होत्या त्या दीड हजाराला भेटलेल्या आहेत. सो त्या आम्ही घेतल्या आहेत इथे. हे जे शॉप होतं तर ते रामवाडा म्हणजे जो काही रामवाडा आहे त्याच्या आतमध्येच हे शॉप आहे. तर त्यांच्याकडे बऱ्यापैकी आम्हाला बऱ्याचशाच व्हरायटीज बघायला मिळालेल्या. अदर शॉपशी म्हणजे जर कम्पेअर केलं तर ह्या शॉपमध्ये बऱ्यापैकी सगळ्या पद्धतीच्या म्हणजे खूप जास्त व्हरायटीज आम्हाला तिथे बघायला मिळालेल्या. त्यानंतर आम्हाला जे काही आपले तोरण असतात तर त्या तोरणचे बऱ्यापैकी छान छान सगळे प्रकार बघायला मिळाले आणि छान डिझाईनमध्ये होते सगळे. आणि इथे बघू शकताय हौसेला मोल नाही आहे अशा पद्धतीने की रांगोळी काढायला वेळ नसतो म्हणून मग छोट्या छोट्या पाट्या वगैरे होत्या, सो त्या एक बघितल्या.
थांब रे सोया.
त्याच्यानंतर इथे बघा बऱ्यापैकी हे पितळेचे सगळी दुकानं आहेत, म्हणजे तिथे तुम्हाला पितळेची भांडी म्हणा, समई म्हणा, समयांचे तर असंख्य व्हरायटीज इथे बघायला मिळालेल्या. सो ह्यासुद्धा आम्ही पाहून घेतल्या.
पण ह्यावेळी मात्र एक लक्षात असे आले की म्हणजे आपण त्या त्या सीझनला त्या वस्तू घेतल्या ना तर आपल्याला बऱ्यापैकी महाग मिळतात. सो असं अशा पद्धतीचं आहे की आपण तो सीझन नसताना घेतल्या तर थोड्याशा कमी प्राईजमध्ये भेटतील. तर त्यानंतर दिदीला एक हार घ्यायचा होता. त्यांच्या तिथे जी काही देवी बसते सार्वजनिक, तर तिथे त्या देवीला हार आणि नथ घ्यायची होती. सो इथे बघा आम्ही ह्या ज्या मोत्यांच्या नथ आहेत ना तर त्याच्यातली आम्हाला ही आवडलेली होती. सो आम्ही ही नथ घेतली आणि तो मोठा जो वरती हार होता सो तो हार घेतलेला आहे.
पाय दुखायला लागले प्रत्युषचे आता, हो ना? बघू, कंटाळलाय, खूप जास्त गर्दी आहे, होय ना?
हार वगैरे घेतला आणि आता रिटर्न जायची तयारीच होती आमची. सो फायनली आता थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी कोल्ड कॉफी आम्ही इथे पिलेली आहे. तर मंडळी घरी आलेले आहे आणि उशीर बऱ्यापैकी झालेला होता आणि घरी आल्यावरती प्रचंड ओरडा सगळ्यांचा खाल्ला, कारण की मला माहीतच नव्हते. म्हणजे दीदी इथे आली आणि येताना ती मा म्हणजे माझ्या एरियाच्या पण थोडंसं लांब, म्हणजे मा मागच्या साईडला तिथे ती पडली गाडीवरून. तर गाडीवरून पडली आणि आली ती वरती, नॉर्मली आली वरती आणि तिने आज प्रत्युषला इडल्या आवडतात म्हणून मग आणलेल्या होत्या. सो मला वाटलं आता त्याच्यासाठीच वरती आली, अदरवाईज आम्ही कुठे जायचं असेल तर नेहमी डिरेक्टली मी रोडला जाते, सो जातो पटकन. ती वरती आली, सो मला असं वाटलं की प्रत्युषला इडली खायची आहे म्हणूनच आलेली आहे. आणि मग आल्यानंतर त्याने खाल्लं वगैरे सगळं आणि बोलली, अगो मी इथे माझे मी गाडीवरून पडली. सो मी म्हटलं दीदी कुठे लागलं आहे का? तर बोलली नाही अगं, थोडंसं फक्त पायाला असं खरचटलेलं पण नव्ह, म्हणजे थोडंसं अगदी पायाला हे झालेलं होतं. सो मी म्हटलं की अच्छा ठीक आहे. मग मी तिला थोडंसं म्हटली इथे हे होतं आहे, दुख दुखतंय थोडंसं, तर मग मी म्हटलं की हे लाव, जेल, पेन रिलीफ करण्यासाठीचं जे जेल आहे ते मी दिलं आणि मग लावलं आणि म्हटली हां राहिलेलं आहे थोडं. आणि मग मग मी म्हटलं की दीदी असं करूया आपण ऑटो करून जाऊयात नाही का. तर बोलली की नाही नको, गाडीवरतीच जाऊया, खूप नाही तर चालावं लागेल असं तसं. मग झालं, आम्ही पिंपरीमध्ये गेलो आणि पिंपरीमध्ये गेलो आणि पिंपरीमध्ये थोडंफार फिरलो आणि बऱ्यापैकी काही आवडलं नाही आम्हाला तिथे. सो दीदी बोलली की आता आपण आहे ना मेट्रोने डिरेक्टली पुण्यात जाऊया आणि मी म्हटलं आता ठीक आहे मग. आणि मग मेट्रोने आम्ही गेलो पण फिरलो पण सगळं आणि धीरजकडे गेलो. धीरजच्या तिथून मग आम्ही तुम्ही बघितलंच की आम्ही नाश्ता म्हणजे थोडासा नाश्ता वगैरे केला आणि मग ते खातानाच मला तिथे कळलं की मी तिच्या हातातली जी बँगल आहे गोल्डची ती पूर्ण अशी चेपलेली होती. सो मी तिला बोलले की अगं दीदी चेपली आहे तुझी तर बांगडी म्हटलं, आणि तुला कसं काय माहीत नाही? म्हटले अगं काय माहिती, मला काही समजलंच नाही. मी म्हटलं नक्की कशी पडली आहेस? तर म्हटली नाही, नुसती धडक दिली आहे. मला कसं वाटलं ते. आणि तिची नेहमी नॉर्मल गाडी असते, म्हणजे खूप फास्ट नसते, खूप स्लो पण नाही, व्यवस्थित ती गाडी चालवते. पण पुढून जे येणारी दोन मुलं होतं त्यांनी धडक दिली आणि मला कसं वाटलं, आणि मुळात आहे ना गाडीलाही काही झालेलं नव्हतं. सो माझ्या डोक्यात काय आहे की दीदीला काय लागलेलं नाही आहे, नॉर्मल ती पडली आहे गाडीवरून. सो माझ्या डोक्यात तेच. आणि सगळं फिरून आल्यानंतर जेव्हा आम्ही मेट्रोने रिटर्न प्रवासाला लागलो तेव्हा ती बोलायला लागली की सोनी माझा ना मांडी खूप दुखते, पाय खूप दुखतोय. सो मी म्हटलं बाबा हे तर बहुतेक कदाचित आहे ना मुक्कामार लागलेला आहे त्याच्यामुळे. आणि आलो घरी सगळं एवढं, नंतर घरातल्यांना कळालं, पडलं ते बापरे काय करणार. मग मावशीला वगैरे तर असं वाटलं की मी आणि प्रत्युष पण होतो, सो सगळ्यांची सगळ्यांना काळजी मलाच काय झालं आहे की काय. सो मावश मावशी तर म्हटली की स तिला काय झालं आहे का, स्वयंला काय झालं आहे का? मग मग दीदी म्हणते अगं ते दोघं नव्हते, मी एकटेच पडलेली आहे. आणि जिजूंना जिजू पण म्हटले म्हटले की एवढं पडलं आहे, एवढं लागलेलं आहे, मुक्का मार लागलेला आहे, दुखतंय, तरी पण एवढं काय फिरायची जायची काही गरज होती का, अजून दिवस होतेच ना. सो अशा पद्धतीने आम्ही ना काय म्हणतात, मुळात कळलंच नाही की किती लागलं आहे काय. आणि कधी असं मु मुक्कामार वगैरे लागलं तर ते कधी दिवसभर दुखत नसतं, ते संध्याकाळी दुखत असतं. सो असं झालं, सगळ्यांची बोलणी वगैरे खाल्ली. पण आता तिले बऱ्यापैकी ते बजरंगी लेप वगैरे असतो तर ते लावलेलं आहे. सो तिला आता फरक पडला आहे, बघूया आता. तिला म्हटले ब आता तरी दवाखान्यात जा. आणि मुळात दवाखान्यात जायला ती अजिबात रेडी नसते. जिजू रात्रीचे म्हणत पण होते जा, तर काही नाहीच, नाही गेली. तर असं झालं की आम म्हणजे सगळ्या घरातले एकच म्हणत होते ह्या दोघींना ना, म्हणजे आमच्या घरात ऑल ओव्हर घरामध्ये दीदी आणि मी असं आहे की आम्हाला शॉपिंग प्रचंड आवडते. म्हणजे असं नाही की स्वतःसाठी शॉपिंग, म्हणजे सगळ्याच गोष्टी, म्हणजे घरातल्या असू देत किंवा म्हणजे कपडे वगैरे असतील किंवा तेच ना घरात काही वस्तू वगैरे असतील, ऑल ओव्हर म्हणजे सगळ्याची शॉपिंग प्रचंड आवडते. आणि मग आता हे गौरी गणपतीचं म्हटल्यावरती तर चालूच असतं आमचं. ह्यावेळी मीच शक्यतो थोडीशी मी म्हणजे माझ नाही म्हटलं तरी चालेल, मी शॉपिंग बऱ्यापैकी नाहीच केलेली काय. सो ह्या वर्षीच असं झालं असेल माझ्या बाबतीत तरी. अदरवाईज प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी चालू असतं, प्रत्येकाचंच असतं. पण त्यातली त्यात आमचं फार हे आहे की कपड्यांपासून घरातल्यांपासून सगळ्या गोष्टी आम्हाला प्रचंड लागतात. सो घरामध्ये जास्त जर शॉपिंगची आवड असेल ना किंवा वेड म्हणतो ना शॉपिंगचं, तर ते दिदीला आणि मला आहे. सगळ्यांचं हेच की ना ह्यांचा जीव जरी जायला लागला ना तरी पण म्हणतील की हे आणायचं बाकी आहे, ते आणायचं बाकी आहे. तर असं झालं. सो चला, I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ जास्त शूट नाही करता आला, प्रचंड गर्दी होती त्याच्यामुळे नाही करता आला. मला जे काही तुम्हाला दाखवता आलं ते मी दाखवलेलं आहे. तर चला आपण भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.